सुनामी काय असते किंवा लाट काय असते हे आपल्याला महाराष्ट्र विधानसभाच्या ज्या निवडणुका झाल्या 2024चा त्याचा जो रिझल्ट लागलेला आहे, निकाल लागलेला आहे, त्याच्यामध्ये दिसून येत आहे. 288 विधानसभाच्या ज्या जागा होत्या, 288 जागा होत्या, त्याच्यामध्ये 224 पेक्षा जास्त जागांवर महायुतीचे उमेदवार हे निवडून आलेले आहेत. 224 पेक्षा जास्त जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि महाविकास आघाडी मविआला फक्त 54+ जागांवरच त्यांचे उमेदवार निवडून आणता आलेले आहेत, फक्त 54+ जागांवर. याच्यावरूनच आपल्याला लाट काय असते, सुनामी काय असते हे आपल्याला या निकालांमध्ये दिसून येत आहे. जर प्रत्येक प्रमुख पक्ष जे होते या निवडणुकांमध्ये त्यांच्या जर आकडेवारी जर बघितली तर बीजेपी भाजपने 148 जागांवर निवडणुका लढल्या आणि 131, जवळपास 131 जागांवर त्यांचा विजय झालेला आहे. म्हणजे तुम्ही विनिंग पर्सेंटेज, जिंकण्याचं पर्सेंटेज यांचं खूप जास्त आहे. त्याच्यानंतर आहे शिवसेना शिंदे गट, त्यांनी 80 जागांवर निवडणुका लढल्या आणि जवळपास 56 जागांवर त्यांना विजय मिळालेला आहे. 56 जागांवर त्यांचे उमेदवार हे विजयी झालेले आहेत. त्याच्यानंतर आहे राष्ट्रवादी अजित पवार गट, त्यांनी जवळपास 53 जागा लढल्या होत्या, 53 जागा त्यांनी लढल्या होत्या आणि जवळपास 40 जागा ह्या त्यांच्या निवडून आलेल्या येताना दिसत आहेत, निवडून आलेल्या आहेत 40 जागा. म्हणजे महायुतीचा तो विनिंग पर्सेंटेज बघा, प्रत्येक जो गट आहे त्यांचा विनिंग पर्सेंटेज खूप चांगला आहे, बऱ्यापैकी त्यांचे उमेदवार हे निवडून आलेले आहेत. आणि जर मविवा म्हणजेच महाविकास आघाडीचं जर बघितलं तर विनिंग पर्सेंटेज, जिंकण्याचं जे पर्सेंटेज आहे ते खूप कमी आहे. जर तुम्ही काँग्रेस बघितलं तर काँग्रेस 103 जागांवर लढलं होतं, 103 जागांवर काँग्रेस जागा लढल्या आणि जिंकून येण्यात आलेले आहेत फक्त 19 प्लस जागा काहीतरी आहेत, 19 जागा त्यांच्या फक्त निवडून येत आहेत. म्हणजे त्यांचं विनिंग पर्सेंटेज हे खूपच जास्त कमी आहे. त्याच्यानंतर आहे शिवसेना उद्धव ठाकरे गट. शिवसेना उद्धव ठाकरे गट त्यांनी जवळपास 89 जागा लढल्या, 89 जागा त्यांनी लढल्या आणि त्यांच्याही जवळपास 19 प्लसच जागा ह्या त्यांच्या निवडून येत आहेत, 19 प्लस जागा, फक्त 19 प्लस जागा. आणि त्याच्यानंतर आहेत राष्ट्रवादी शरद पवार गट, त्यांनी पण 87 जागा लढल्या होत्या, 87 जागा त्यांनी लढल्या आणि त्यांचं पण 19 प्लस जागांवरच उमेदवार निवडून येत आहेत. म्हणजे महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स इतका खराब आहे की त्यांचा विनिंग पर्सेंटेज बिलकुलच खूपच कमी आलेला आहे. या निकालांमध्ये सगळ्यात मोठी कमाल ही भाजपने केलेली आहे. बघा, 131 जागा त्यांच्या निवडून आलेल्या आहेत आणि एवढ्या जास्त जागा त्यांच्या आतापर्यंत कधीच आलेल्या नव्हत्या. 2014 मध्ये सुद्धा त्यांनी 122 जागापर्यंत त्यांचे उमेदवार निवडून आले होते, पण यावेळेस बिलकुल अपेक्षा नसताना कुठल्याच एक्झिट पोलमध्ये त्यांना 90 प्लस जागा दिलेल्या नव्हत्या, तरीही 131 जागा भाजपच्या निवडून आलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये सर्वात मोठी जी कमाल मानली जाते ती मानली जात आहे देवेंद्र फडणवीस यांचीच. जे लोकसभेनंतर नेतृत्व असं मानलं जातं की देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व आता संपलेलं आहे. लोकसभेनंतर त्यांनी राजीनामा देण्याची तयारी दाखवली होती, पण केंद्राने त्यांना विधानसभेसाठी नेतृत्व दिलं आणि त्यांनी या निकालामध्ये कमाल करून दाखवलेली आहे. 131 जागा त्यांच्या नेतृत्वामध्ये भाजपच्या निवडून आलेल्या आहेत. सध्या चर्चा जी सुरू होत आहे ती म्हणजे शरद पवार आणि उद्धव ठाकरे साहेब यांचं राजकारण आता संपलेलं आहे का? हे राजकारणातून आता बाहेर पडलेले आहेत का?
असं पाहता कुणाचंही राजकारण पूर्णपणे संपत नसतं, कुठलाही पक्ष नंतर पुन्हा वरती येऊ शकतो. पण सध्या जे निकाल आलेले आहेत शरद पवार गटासाठी आणि उद्धव ठाकरे गटासाठी हे खूपच खराब आलेले आहेत आणि यातून बाहेर निघणं अतिशय अवघड आहे. त्याच्यामुळे जी चर्चा आहे की या दोघांचं राजकारण खरंच संपलेलं आहे का, हे भविष्यात पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरेल.